दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा तरोडा नाका, वर्कशॉप कॉर्नर, आनंदनगर, नागार्जुन हॉटेल असे मुख्य मार्गक्रमण करत शिवनगर येथील रविदास महाराज मंदिरात या शोभायात्रेची सांगता होणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या शोभायात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन तुकाराम टोंपे यांनी केले आहे.
मानवमुक्तीचे प्रणेते संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रथम सर्व भारतवासियांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. गुरु रविदासांनी संबंध आयुष्यात या देशातील दलित, शोषित, पीडित, सामाजिक न्यायापासून वंचित असलेल्या बहुजनांच्या उद्धारासाठी कार्य केले. या देशात सामाजिक समता निर्माण होऊन बहुजन समाज राजकर्ता बनला पाहिजे. देशातील विषमतावादी व्यवस्था नष्ट झाली पाहिजे. कर्मकांड थांबले पाहिजेत. समाज अंधश्रद्धेतून बाहेर पडला पाहिजे. तत्कालीन परिस्थितीत जी गुलामी होती ती नष्ट करण्यासाठी गुरु रविदासांनी अखंड कार्य केले. वेदावर आधारित समाजव्यवस्था त्यांनी नाकारलेली आहे. गुरु रविदासांचे कार्य या देशातील बहुजनांना प्रेरणादायी आहे. त्यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यासाठी बहुजन समाजाने एकत्र येऊन हे सामाजिक कार्य सांघिक पद्धतीने कार्य पाडले पाहिजे. गुरु रविदासाच्या जयंती ही माघपौर्णिमाला येते. अर्थातच ती यावर्षी 12 फेब्रुवारी 2025 रोजी आहे आणि नांदेड शहरातच नव्हे तर देशभरात ही जयंती मोठ्या उत्साहाने साजरी होत असते. त्याचप्रमाणे नांदेड शहरामध्ये 12 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी कुठलेही भेदभाव न ठेवता, मतभेद न बाळगता महाराजांच्या जय जयकार करण्यासाठी, हा महाराजांचा विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी, हा दिवस सणाप्रमाणे साजरा करण्यासाठी प्रत्येकानं सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे. आणि 12 तारखेला जी मिरवणूक निघणार आहे, 12 तारखेला जे प्रबोधनाचे कार्यक्रम होणार आहेत, 12 तारखेला विविध सामाजिक उपक्रम राबविले जाणार आहेत, या सर्व कार्यक्रमात समाज बांधवांनी, भगिनींनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं आणि शोभायात्राची शोभा वाढवावी अशी विनंती कांशीमाया प्रबोधन मंचच्या वतीनं करण्यात येत आहे.
सर्व बहुजन समाजातील महापुरुषांना विनम्र अभिवादन करते. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंती निमित्त सर्व भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा देते. गुरु रविदासांची जयंती प्रत्येकाने सणाप्रमाणे साजरी करावी. दिनांक 12 फेब्रुवारी 2025 होणाऱ्या जयंती सोहळ्यासाठी महिला पुरुष यांनी मोठ्या संख्येने शोभायात्रेत व जयंती सोहळ्यास आपली उपस्थिती नोंदवावी अशी विनंती महिला मंडळाच्या वतीने करते. जय रविदास.